काय दिवड साप आहे व विरुळा साप चावतोय, चावायला काय साप. मित्रांनो, काल परवा माईने या जागेला साप धरलाय, मी 4 साप धरले तिथं. आणि ह्या घर मालकाला घर छान बांधलंय, पण अजून साईडचं क्लीन करायचं राहिलं नसल्यामुळं त्रास व्हायला आहे तुम्हाला, आहे नाही? कुठं आहे? चला, ह्या महिन्यात 2
तोंड बाहेर काढते आणि आज जाते, नागच असणार माझा.
सगळ्या जातीच साप आहेत. कशात आहे? कुठलं बीळ?
ही काय ही कुठलं वरलं ईट लावले
नाही माझ्या लक्षात आलं.
ही वेळ आहे त्याच्यात.
हे फरशीचा फाउंडेशन मध्ये का? कोणाच्या आजोबांची समाधी आहे? अरे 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 अरे, किती येते फुटभर?
वायश आलता बाहेर, तोंड नुसतं बाहेर काढून आज जातो.
आजोबांची समाधी पण फोडणं गैर आहे. काय करूया? हं? काय करूया सांगा? ईट काढता येईल कशांतर, पण साप हे पोकळ फाउंडेशन असलं तर केवढा मोठा आहे.
तोंड नुसतं दिसते, जे बाहेर काढतो.
आणि इथं कशाला बघायला आलता कोण?
इथं बायकून बघितलं धुंद होताना.
तिकडे इकडं आलाय.
नाही, बाहेर तोंड काढतो.
तुमचं लक्ष आलं, तुम्ही साप. इथंच येत होतं ना तोंड? काय आज्याच्या आस्था घातल्या त्यात, पोकळ आहे सगळं. आजोबा काय म्हणतात, असतात आहे खाली. काय आता काय करायचं? वीट काढल्यावर माझ्या लक्षात आलं तो पोकळ भाग आहे आणि त्याच्यात असता येत्या, आणि कुणाच्या वारल्या तर त्याच्यात घालत्यात. नाग असेल तर आता प्रॉब्लेम आहे. आजोबांच्या अस्ताची राखण करायला मग पकडणं गैरच आहे.
समाधीच्या खाली बरोबर चौक असा पोकळ ठेवलेला असतो, त्यात आपण आस्था घालतोय, बरोबर आहे? त्यात तो गेलाय. तुम्हाला भयंकर सापाचा सर त्रास व्हायला. 1, 2, 3, 4, मागला तो 5, ह्यो 6, 7, 7 साप पकडलेत मी.
होय, सात पकडले.
सातव्या आठवा आहे आणि आठवा आहे ते आहे डायरेक्ट जाऊन तो कधी असता इथे कधी घातलेले आहेत ते असता?
आस्ता आता एप्रिलमध्ये घातलं होतं.
त्यावेळी तुम्ही ते भस्का लिपला नाही ना सळला?
त्यामुळे घोटाळा झाला, लक्षात आलं नाही.
साप काय राखायला फिकायला बसत नाही, अंधश्रद्धा आहे सोडा, त्याचा नाही प्रश्न. हे काय आपला हे आहे प्रश्न आहे, जागा त्याची फिक्सच आहे.
त्यामुळे तो आज त्यामुळे ते आज घावला आहे.
कोणतर म्हणायचं आमचा आजोबा पूर्वज आहे, राहून दे.
अहो काल बायको
बिनविषार असला तर राहून देऊ, विषार असला तर आपण इथे फिरतोय.
कसं ते एकानं पाय दिला केला विसरतपणे कुठं काय लागलं केलं प्रॉब्लेम करतो.
माझी तर काय बुद्धी चालना भैया ह्याला. मित्रांनो, आस्था एक तिथं समाधी आहे, आस्था घालण्यासाठी जागा ठेवलेली आहे, पण काय पर्याय नाही आहे, आपण समाधी काढू नाही शकणार. वेळ बघूया त्याची वाढतो येतोय का नाही. अशा रीतीने रेस्क्यू थांबवावं लागतंय, पर्याय नाही हो. आपली श्रद्धा असते ना, थडगं काढून चालत नाही, बरोबर ना भैया? थडगं कसं काढणार आपण? बघा दिसतोय का पूर्ण?
जरा तरी दिसत असताना जमत होते.
हा आपल्याला आस्था घातलेला दिसतात की बघा, तिथनं होल आहे.
एक काम करूया, 5 मिनिटं शांत बाजूला बसून बघूया.
बघूया. आणि आज्याच्या आस्था राखणार असला तर राखत बसू ते. चला बसूया साहेब. <laughs> किती दमवील साप राम जाणं. 2 मिनिटं मला जागा दावरे जर मी आता फरशी फोडतोय.
हो, तिथं आहे.
कुणीकडे बघ ह्या जाग्याला.
हा, इथंच इथंच.
हा धर तिथं.
हा. हो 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 हो.
दहा
गाईज.
मला कुठे गेला?
मोटर बंद कर.
एवढ्या उशीर यानं किती दमवलंय. आणि मित्रांनो, बरेच कष्ट करून शेवट हे समाधी तोडून याला रेस्क्यू करावा लागलेला आहे. आणि भीती वाईट असताना आणि भीतीद्वारे हा साप रेस्क्यू केलेला आहे. धामण साप आहे, बिनविषारी, ह्यात बसलेला होता. पण एक पूर्वजांची समाधी असतात, त्यामुळं तोडणं आम्हाला पण अशक्य झालं. भरपूर प्रयत्न करून शेवटी याला यश आलेलं आहे. आणि आदिवासात आल्यामुळं सुरक्षित याला त्याच्या आदिवासात सोडला जाईल. याला वायरीच पिशवी आणणार आहे.
वायरीच पिशवी.
धामण आहे, ओळखला? धरायला शिकू का? आता काय अडचण आहे? सांग म्हटलं तुम्हाला लाख रुपये देतो घरात. तुमची भीती दूर होणं गरजेचं आहे. बघा ना, धरून हलवू नका. धरा की, धर ना, तू भिवू नको. धर धर रे. नाही तुला वाटतंय धर. धर त्याला सगळं धर. प्रेमान मांजर दाबायचा ना लय. मांजर धरल्यावर
भाई क्या हो क्या हुई?
जवळ घ्या अंगाच्या. नाही रे काय करत. आणि मित्रांनो, खरोखर धामण साप आहे. आबाज्याची समाधी न पाडता शेवटी परतुंडानं धरलेला आहे तो साप थडग्यात. आणि थडगे जे जुने आहेत त्याच्याकडेच गौंड्याने पोकळ राखलेलं आहे, त्यामुळे असे साप जाऊन बसतात. कोणत्याही गोष्टीला सिमेंट लावून त्याला क्लीन करणं गरजेचं आहे. आणि घाल बाबा, का पाहिजे ना आजोबांच्या हस्ता राखायला? तर घाला दे.
भाई क्या हो गया?
संसारी इसकटला. काय करतो ह्यो साप संसारी इसकटणार.
तुझं तोंड बघायला
घाल याच्यात तो. जा म्हणावं, आस्था राखत होतो, धर. आणि याला गाठ बारण बंद. आणि काय नाव सर तुमचं?
संतोष पंडित माने.
संतोष पंडित माने म्हणून आहेत. 7 ते 8 साप ह्या वस्तीवर येऊन वाचवलेले आहेत. एकच घर आहे, आसपास पर्यावरण असल्यामुळं इथं साप येतात मित्रांनो. शेवटी हा थडग्यातून साप रेस्क्यू केलेला आहे. आस्था राखण्यासाठी असून दे म्हणतो तो फोडाफोडी करायला. शेवटी ही पूर्ण या गोष्टीचे फोडाफोडी केलेली आहे आणि हा साप रेस्क्यू केलेला आहे. आणि एकमेव भीतीपोटी हे साप रेस्क्यू करावे लागतात मानवी वस्ती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.